हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि Bhagyashree creation in मराठीमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, मला भरपूर दिवसापासून बऱ्याचशा कमेंट येत होत्या की ताई सुंदर असं छोटंसं फ्लावर कसं विणायचं हे सांगा, जे की प्रत्येक गोष्टीमध्ये यूज करता येईल. तर त्यामुळे मी आजचा हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर पाहू शकता इथे मी सुंदर छोटे छोटे मिनी फ्लावर बनवून घेतलेले आहेत. हे फ्लावर तुम्ही कोणत्याही प्रोजेक्टमध्ये यूज करू शकता. बेबी फ्रॉकवर लावू शकता, कॅपवर लावू शकता, बुटावर लावू शकता, कोणत्याही प्रोजेक्टवर तुम्ही हे यूज करू शकता. हवं तर तुम्ही तुमच्या ड्रेसवर सुद्धा लावू शकता, तुमच्या पर्सला सुद्धा लावू शकता किंवा याचं किचन बनवू शकता, वॉल हँगिंग बनवू शकता. बऱ्याचशा प्रोजेक्टमध्ये तुम्ही यूज करू शकता. तोरण बनवू शकता, पडदा बनवू शकता, बऱ्याचशा गोष्टी तुम्ही याच्यापासून बनवू शकता. तर मी याच्यापासून बरेचसे व्हिडिओ घेऊन येणार आहे वेगवेगळे. तर त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा. आणि जर तुम्ही माझं दुसरं रेसिपी अँड व्लॉग चॅनल पाहिलं नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, एकदा नक्की त्याही चॅनलला भेट द्या. चला तर मग जास्त वेळ न करता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर इथे मी दोन कलरची लोकर घेतलेली आहे. तर एक स्किन कलर घेतलेला आहे आणि हा कलर तुम्ही कोणताही घेऊ शकता, जे तुम्हाला ज्या कलरमध्ये फूल बनवायचं असेल किंवा छोटी छोटी लोकर उरलेली असेल तर त्याच्यापासून सुद्धा तुम्ही असे बरेचसे फ्लावर बनवू शकता. आणि ह्या फ्लावरपासून काय बनवायचं हे लवकरच आपण चॅनलवर व्हिडिओ घेऊन येणार आहोत. तर हा जो मधला जो कलर आहे तर ह्या कलरमध्ये तुम्ही एक हा स्किन कलर आहे किंवा व्हाईट घेऊ शकता किंवा येलो घेऊ शकता. ह्या तीन कलरपैकी कोणताही घेऊ शकता, खूप सुंदर दिसतो. तर दोन कलर नंतर आपल्याला सेम कात्री लागणार आहे आणि इथे मी पूर्ण 12 नंबरच्या क्रोशानेच हे फुलं बनवून घेणार आहे. तर सर्वात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, मॅजिक रिंग बनवायची आहे. आणि मॅजिक रिंग बनवल्यानंतर ह्या मॅजिक रिंगमध्ये आपल्याला 6 सिंगल क्रोशे विणायचे आहेत. 1 2 3 4 5 आणि 6. तर हे जे पहिले 6 सिंगल क्रोशे विणताना आपल्याला काय करायचं, हात थोडासा ढिला सोडायचा आहे, जास्त गच्च हाताने विणायचं नाही. आणि 6 सिंगल क्रोशे विणल्यानंतर मॅजिक रिंग ओढून घ्यायची आणि जो आपण पहिला सिंगल क्रोशा विणला होता तर त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, स्लिप स्टिच करायचा आहे आणि हा एक्स्ट्राचा धागा कट करून घ्यायचा.
तर या पद्धतीने धागा कट करून घेतलेला आहे. आता नंतर आपल्याला काय करायचं आहे, हे जे दोन्ही धागे आहेत हे थोडेफार हायर करून घ्यायचे आहेत या पद्धतीने, जेणेकरून आपण जे फ्लावर बनवत आहोत ते थोडं व्यवस्थित दिसेल आणि जर धागे असले तर तितकं व्यवस्थित दिसत नाही. तर दोन्ही सुद्धा धागे आपल्याला या पद्धतीने कव्हर करून घ्यायचे आहेत. हा एक धागा विणताना केला तरी चालेल. आणि आता आपल्याला काय करायचं, दुसऱ्या कलरची लोकर घ्यायची आहे आणि इथे कोणीही एका सिंगल क्रोशावर ही लोकर जॉईंट करून घ्यायची आणि जॉईंट करून घेतल्यानंतर दोन साखळ्या घ्यायच्या. दोन साखळ्या म्हणजे आपला अर्धा खांबा असणार आहे. आता काय करायचं आहे, ह्या सुईवर आपल्याला अर्धा खांबा विणायचा आहे या पद्धतीने. सुईवर एक वेळा घ्यायचा, खांबातून एक वेळेस काढायचा आणि ह्या दोनाचा एक करायचा आणि एक धागा सुईवरच ठेवायचा. तर असे दोन वेळेस झालेला आहे, आणखीन एक वेळेस करायचं, तीन वेळेस या पद्धतीने. तर तीन अर्धे खांब आणि ह्या दोन साखळीचा एक अर्धा खांब, टोटल 4 खांब झालेले आहेत. आता ह्या चारही खांबाला एकत्र काढायचं आणि 1 2 3, 3 साखळ्या घ्यायच्या आणि परत तिथेच आपल्याला काय करायचं, स्लिप स्टिच करून घ्यायचं आहे. तर ही झाली आपली एक पाकळी तयार. आता दुसऱ्या पाकळीसाठी काय करायचं आहे, दुसऱ्या खांबावर जायचं, परत सेम पद्धतीने दोन साखळ्या घ्यायच्या, सेम पद्धतीने तीन अर्धे खांब विणायचे, 1 2 आणि 3. तीन अर्धे खांब विणल्यानंतर सर्व खांब एकत्र काढायचे, परत 1 2 3 साखळ्या घ्यायच्या आणि परत त्याच खांबावर आपल्याला स्लिप स्टिच करून घ्यायचं आहे. ही झाली दुसरी पाकळी. तर टोटल अशा आपल्याला 6 पाकळ्या विणून घ्यायच्या आहेत. तर आणखीन ज्या 4 राहिलेल्या आहेत त्या 4 विणून घेते आणि नंतर दाखवते. तर इथे पाहू शकता ही मी 6वी पाकळी विणून घेतलेली आहे आणि नंतर एक साखळी घेऊन हा धागा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर स्लिप स्टिच केल्यानंतर एक साखळी घ्यायची आणि हा धागा कट करून घ्यायचा. तर पाहू शकता हा जो पांढऱ्या कलरचा पहिला धागा होता हा मी विणता विणताच हायर करून घेतलेला आहे.
तर आता हा देखील आपल्याला काय करायचा आहे, या पद्धतीने धागा हायर करून घ्यायचा आहे किंवा थोडासा दूरवर ठेवून तुम्ही शिवून देखील घेऊ शकता, परंतु शिवायला एक्स्ट्रा मेहनत लागते, वेळ पण खूप लागतो आणि रिझल्ट सारखाच असतो, त्याच्यामुळे मी सुईनेच हायर करून घेणार आहे. तर पाहू शकता पाहता पाहताच किती सुंदर असं आपलं फूल तयार झालेलं आहे. तर इथे पाहू शकता छोटे छोटे फुलं किती सुंदर दिसत आहेत. तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा हा माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा. तर लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.